स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त अमरावतीत भव्य jayantimahotsav मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः अमरावतीत उपस्थित राहिले. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस्थळी त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
सत्तावीस डिसेंबर रोजी स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा एकशे सत्ताविसावा jayantimahotsav मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या महोत्सवासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावतीत दाखल झाले. यावेळी त्यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस्थळी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर आयोजित करण्यात आलेल्या मुख्य कार्यक्रमात श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने यावर्षीचा डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचे स्वरूप पाच लाख रुपये रोख, सन्मान चिन्ह आणि मानपत्र असे आहे. हा पुरस्कार केंद्रीय मंत्री pratapraojadhav यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याच कार्यक्रमात प्रख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर vijaybhatkar यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करून विदर्भात शिक्षणाची दारे खुली केली. शिक्षण, शेती आणि सामाजिक क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान आजही प्रेरणादायी आहे. या जयंती महोत्सवात शिवाजी शिक्षण संस्थेतील गुणवंत विद्यार्थी तसेच उत्कृष्ट शेतकरी बांधवांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री pratapraojadhav, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार बळवंत वानखडे, माजी आमदार संजय कुटे, आमदार राजेश वानखडे, आमदार सुलभा खोडके, आमदार प्रवीण तायडे, आमदार चंदू यावलकर, प्रताप अडसड तसेच माजी आमदार प्रवीण पोटे यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि कृषी क्षेत्रातील कार्याचे स्मरण करणारा हा jayantimahotsav ठरला.
कृषी क्षेत्रामध्ये ए आय आला पाहिजे, ज्याचा डॉक्टर vijaybhatkar साहेबांनी उल्लेख केला. आज आपण जवळपास पाचशे कोटी रुपयाचं या ठिकाणी A I in agriculture, artificial intelligence in agriculture अशा प्रकारचं एक मिशन हातामध्ये घेतलंय आणि पुढच्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शेतीच्या क्षेत्रामध्ये एक परिणामकारक बदल हे निश्चितपणे घडवणार आहे. आपल्याला मला सांगताना आनंद वाटतो की नुकतंच एक आम्ही पुण्याला ॲग्री हॅकेथॉन घेतली होती. कृषी क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून काही स्टार्टअप्सला बोलवलं होतं आणि त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारचे मॉडेल त्या ठिकाणी दाखवले.
मग त्या ठिकाणी कीड नियंत्रणाचे विषय असतील तर इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल होते. काही मॉडेल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून केवळ हवेतनं त्या ठिकाणी प्रेडिक्ट करू शकत होते की कुठली कीड तयार होईल, कशा प्रकारे होईल, त्याचं काय नियंत्रण करता आलं पाहिजे. काही असे होते की त्या ठिकाणी नुसता फोटो काढून त्या फोटोचा अनालिसिस करून अगदी त्या ठिकाणी प्रत्येक स्टेजवर पिकाची परिस्थिती काय आहे याचं आपल्याला अनालिसिस करून कीड येऊ शकते का, आली तर काय केलं पाहिजे, ती कुठल्या स्टेजला आहे, अशा अनेक गोष्टी. म्हणजे आज आपल्याला शेती क्षेत्रामध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत, माती परीक्षणापासनं तर कीड नियंत्रणापर्यंत आणि हार्वेस्टिंगपासनं पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजीपर्यंत अशा सगळ्या गोष्टी आज या माध्यमातनं ए आयचा उपयोग करून आपण करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आमच्याकडे शेतकऱ्यांकडे जे लँड होल्डिंग आहे ते कमी आहे, त्यातल्या त्यात विदर्भात बरं आहे, पण तेही काही जास्त नाही आहे, तो फार काही त्या ठिकाणी करू शकेल अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. पण ए आयचा उपयोग करून आणि ए आय आणि यांत्रिकीकरण या दोनचा उपयोग करून आपण ही शेती फायद्याची देखील करू शकतो. आणि त्यासोबत वातावरणाच्या बदलाचा जो परिणाम शेतीवर होतोय तो परिणाम त्या ठिकाणी थांबवण्याचं काम देखील करू शकतो. याचं मिशन हे महाराष्ट्रामध्ये आज आपण हातामध्ये घेतलेलं आहे. नैसर्गिक शेतीचं मिशन आपण हातामध्ये घेतलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, परवाच आम्ही एक गिनीज बुकचा रेकॉर्ड केला आणि तो रेकॉर्ड म्हणजे एका महिन्यामध्ये सर्वाधिक सोलर कृषी पंप जगामध्ये लावण्याचा रेकॉर्ड हा महाराष्ट्रामध्ये आम्ही केला. आणि मला सांगताना आनंद वाटतो की दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये दिवसा बारा तास सोलरची वीज मोफत आम्ही पोहोचवण्याचं काम हे त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि त्यातनं शेतकऱ्याला कोरडवाहूपासनं तर बागायतीपर्यंत नेण्याचं एक मोठं मिशन हे आम्ही हातामध्ये घेतलंय. वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प असेल, नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून पाचशे किलोमीटरची नवीन नदी तयार करून संपूर्ण पश्चिम विदर्भातला जो काही दुष्काळी पट्टा आणि खारपाण पट्टा आहे याच्यामध्ये शाश्वत सिंचनाची व्यवस्था एक लाख कोटी रुपये खर्च करून आपण त्या ठिकाणी करतो आहोत. या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं आम्हाला भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी जो शाश्वत मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गानेच चालण्याचा प्रयत्न आमचा आहे.
विदर्भाच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या कार्याचा जागर करत हा jayantimahotsav प्रेरणादायी ठरला.